ठाणे महापालिकेचा मालमत्ता कर विभाग मालामाल. ठाणे महापालिकेचा मालमत्ता कर विभाग यंदा आर्थिक वर्षात पहिल्या महिन्यातच मालामाल झाला आहे. महापालिकेच्या तिजोरीत एका महिन्यात तब्बल 65 कोटी रुपयांची करवसुली झाली आहे. अर्थसंकल्पात मालमत्ता करापोटी 819 कोटी 71 लाख रुपयांचे टार्गेट ठेवण्यात आले असून त्यादृष्टीने महापालिकेने आतापासून प्रयत्न सुरू केले आहेत. तसेच यंदाचा टप्पा पार करण्यासाठी डिसेंबरपर्यंत वसुलीवर भर दिला जाणार आहे. ठाणे महापालिकेने 2023-24 या आर्थिक वर्षात एकूण 750 कोटी रुपये वसूल करण्याचे उद्दिष्ट ठेवले होते. मात्र यामध्ये 703 कोटी 93 लाख रुपयांची वसुली झाली होती. पालिकेच्या एकूण 9 प्रभाग समित्यांत माजिवडा मानपाडा प्रभाग समितीत सर्वाधिक 220 कोटी 41 लाख रुपयांची वसुली झाली, तर कळव्यात सर्वाधिक कमी म्हणजे 24 कोटी 78 लाख रुपयांचा मालमत्ता कर जमा झाला. जकात आणि एलबीटीसारखे करवसुलीचे स्रोत बंद झाल्यानंतर ठाणे महापालिकेच्या उत्पन्नाचा मुख्य स्रोत मालमत्ता कर आहे. मालमत्ता कराची थकबाकी वसूल करण्यासाठी महापालिका प्रशासन मालमत्ता जप्तीसह विविध डावपेच अवलंबते. मात्र असे करूनही उत्पन्नात घट होत आहे. 15 जूनपर्यंत करदात्यांना मिळणार 10% सूट. वर्षाची मालमत्ता कराची देयके तयार करण्यात आली असून त्याची लिंक करदात्यांना पाठवण्यात आली आहे.